नाशिकच्या सातपूर प्रभाग क्रमांक अकरा मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने माजी खासदार हेमंत गोडसे यांचे पॉम्पलेट वाटून प्रचाराला सुरुवात झाली असून शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक अकरा मध्ये सर्वत्र जोरदार प्रचार सुरू आहे. शिंदे गटाच्या शिवसैनिकांच्या वतीने प्रभाग क्रमांक अकरा मध्ये घरोघरी जाऊन शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार हेमंत गोडसे यांचा प्रचार जोरात सुरू आहे. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये हेमंत आप्पा यांनाच निवडून द्या असे शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी यांनी नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन आवाहन केले. शिवसेना पदाधिकारी व नागरिक यांनी विश्वास व्यक्त केला.
काँग्रेस, शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई मित्र पक्षाचे उमेदवार हेमंतआप्पा गोडसे यांना विजयी होण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रचार चालू केलेला आहे आणि आम्ही एकजुटीने, आम्ही जुन्या शिवसेनेचे विचारधारेचे लोक आहोत, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. आम्ही न- निश्चितच हेमंतआप्पांना विजय मिळवून देऊ. हेमंतआप्पा आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
गोडसे हे खरोखर अतिशय मनमिळाऊ, सर्वसामान्य लोकांचे, जनतेचे नेते. तर आमचा प्रश्न कॉलनीतला पोस्टाचा चाळीस वर्षापासून जो प्रलंबित प्रश्न होता, तर ज्येष्ठांची इतकी गैरसोय व्हायची, तर आम्ही भरपूर वेळा पाठपुरावा करून आमची त्यांनी इच्छा पूर्ण केलेली आहे आणि पोस्टाचं काम व्यवस्थित सुरू झालेलं आहे. त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि आमचं प्रबलित काम त्यांनी पूर्ण केलं. हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील अशी मी ग्वाही देतो. आणि जर आपले आप्पा आणि आमचे खूप जवळचे संबंध आहे. हेमंत आप्पा हे माझ्या भावाचे विद्यार्थी आणि एकदम सामान्य कुटुंबातून त्यांनी एवढी लोकप्रियता मिळाली आहे. नाशिक जिल्ह्यासाठी त्यांनी खूप कामं केलेले आहे. नाशिक पुणा रेल्वेचं पण प्रलंबित काम आहे, ते पण पूर्ण करतील. आमच्या ज्येष्ठांची पेन्शन असो, याच्यासाठी सुद्धा पुरा पाठपुरावा करतील, कांद्यासाठी पाठपुरावा करतील. तर अशा सर्व सहज सहज उपलब्ध होणारे, न चिडचिड करता सगळ्यांवर प्रेम करणारे असे हेमंत आप्पा गोडसे तिसऱ्यांदा खासदार होतील ही माझी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोडसे साहेब यांना दहा वर्षाच्या कारकिर्दीत पूर्ण जिल्हा फार जवळून ओळखत आहे. त्यांची दहा वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी फारच चांगले मोलाचे कामं केलेले आहे.
सेंट्रल गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल त्यांनी इथं नाशिकमध्ये आणलेलं आहे बॉम्बेहून. शिवाय आमचं पंचवीस तीस वर्षापासून पडलेलं पोस्टाचं रखडलेलं काम गोडसे साहेबांना आम्ही भेटल्यावर त्यांच्या कानावर घातली गोष्ट. त्यांनी आम्हाला सहा महिन्याच्या आत आमचं कामाला सुरुवात करून दिली आणि आज रोजी पोस्टाच्या ताब्यामध्ये ही बिल्डिंग दिलेली आहे. तिचं ओपनिंग होऊन साधारण चार महिने झालेले आहे आणि फार महत्त्वाचे आणि मोलाचे कामं त्यांनी केलेले आहे. जेव्हा जेव्हा बी कोणताही प्रश्न आमच्यासमोर उद्भवला असेल तर आम्ही गोडसे साहेबांकडे गेलो असेल, आम्ही त्यांनी आम्हाला आमचे प्रश्न मार्गी लावलेले आहे. वेळोवेळी केव्हाही ते आमच्या प्रश्नाला केव्हाही त्यांनी नकार दिलेला नाही आहे आणि खरोखर त्यांचा स्वभाव मनमिळावू आणि शांत स्वभावाचे असल्यामुळे लोकांना ते कधीही चिडचिड केली नाही. कितीही जरी काम वेळेला आम्ही त्यांच्याकडे गेलो असेल, त्यांनी शांततेने आमचे काम सुरळीतपणे पार पाडून दिलेले आहे आणि खरोखरच आम्ही त्यांचा आदर करतो आणि आणि यावेळेससुद्धा त्यांनाच खासदार सर्वांनी निवडून द्यावे खासदार म्हणून, हीच सर्वांना आव्हान.
तसेच भविष्यात नाशिकचे खासदार पुन्हा एकदा हेमंत गोडसेच होतील असे यावेळी प्रचारादरम्यान शिवसेना जिल्हाध्यक्ष कामगार सेना भिवानंद काळे, रोहिणी रवींद्र देवरे, नाशिक पश्चिम विधानसभा संघटक तथा उपमहानगर प्रमुख शिवसेना शिवसेना शाखा प्रमुख दिनेश काळे, पुंडलिक बोडके, सागर निगळ, अमित मांडवे, अनिल अहिरे, कल्पेश काडेकर, प्रतिभा फुशे, शीला कोळी, भाग्यश्री खैरनार, शीतल देवरे आदी शिवसैनिक पदाधिकारी, महिला व पुरुष या प्रचारादरम्यान उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.